हा बघा मावराचा वाजा बघ कसला आलाय मोठा, एक नंबर. बघा खतरनाक मावराचा बघ वाजा कसला आलाय, मोठा एकदम वाजा आलाय. हा बघा मावरा बघा, याच्यामध्ये चैती मस्त दिसते आहे मगापेक्षा. हे बघा चैती वगैरे याच्यामध्ये, भोमा आहे, चैती आहे, बघा पण आहे बघा बघा. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज चाललो आपण पुन्हा एकदा खोल समुद्रामध्ये कोळंबीची मासेमारी करण्यासाठी. आणि आज आहे ना कोळंबीची मासेमारी आहे ना आपण वेगळ्या लोकेशनला म्हणजे वेगळ्या जी पी एस पॉईंटला आपण मासेमारी करणार आहोत कोळंबीची. तर तुम्हाला मी कुठले point G P S point किती पडतात नाही मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळातच. तर पहिले आहे ना आपण कोळंबीची जे डोल आहे ना म्हणजे जाळी ती पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो कुठल्या लोकेशनला आपण मासेमारी करणार आहोत ते. आणि आपल्याला नवीन नवीन लोकेशन चेंज केलं ना तर वेगवेगळ्या प्रकारचे मावरा आहे ना पाहायला मिळतं. कोळंबी कधी कधी वाढते, कधी कधी मावरा वाढतो. आज आपल्याला किती मावरा भेटणार आहे आपल्याला समजणार आहे. पहिले आपण कोळंबीची डोल टाकूया वेगळ्या लोकेशनला आणि मग तुम्हाला दाखवतो किती जी पी एस पॉईंट पडले. तर चला पहिले डोल टाकून घेऊया आपण. हे बघा मित्रांनो, आता ना आपण डोल टाकायला सुरुवात केलेली आहे कोलंबीची. हे बघ, कोलंबीची डोल आहे ना आपण व्यवस्थितरित्या लावली आहे इकडे. आणि इकडनं ना आता पाठीमागून इकडे पाट सोडायचे आहेत. आणि गावातल्या बोटी आहेत ना इकडे फिशिंग करतात आपल्या गावातल्या. इकडे साईडला पण बोटी आहेत आपल्या. हे बघ, इकडनं पाट आता खालती सोडतोय. हे बघ, दोन्ही साईडचे पाट आहेत ना हे खालती जातात आहेत आणि डोल आहे ना हळूहळू खाण्या पाण्यामध्ये ना खालती बसायला सुरुवात होईल. तेव्हा तुम्हाला गोले आहेत ना म्हणजे बुज त्याला ऑटोमॅटिक आहेत ना खालती जातील जसे पाट सोडलं त्याच्यानंतर. आणि गावातल्या भरपूर बोटी आहेत ना इकडे कोलंबीची मासेमारी करायसाठी आलेले आहेत. आणि इकडनं पुढून आपण दोर लावतोय आहे. इकडनं दोर लावतो आपण आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपली जी डोल आहे ना ती लावून झालेली आहे आणि थोड्या वेळाने आपण दोन एक तासानंतर ओढायला घेणार आहोत. पहिले तुम्हाला दाखवतो आपण नवीन लोकेशनला, म्हणजे कुठल्या जी पी एस पॉईंटला आपण आज डोल टाकले आहे, म्हणजे कोळंबीची मासेमारी करणार आहोत. हे बघा, हे आज आहेत ना आपण वरचे पंचावन्न नऊशे ते खालचे पंचावन्न चारशे या जी पी एस पॉईंटला आपण डोल टाकलेले. इकडे पॉईंट दाखवता तुम्हाला दिसत असेल लोकेशन. तर ह्या पॉईंटला आपण डोल टाकलेली आहे आणि सर्व बोटी आहेत ना इकडे भरपूर फिशिंग करतात आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघितला, तुम्हाला लोकेशन पण दाखवलं कुठलं लोकेशन आहे ते जी पी एस पॉईंट पण तुम्हाला समजले असतील. तर आपण आहे ना इकडे डोल पाठीमागे लावून झाली आहे आणि आपण आहे ना थोड्या वेळाने आता ओढायला घेणार आहोत, म्हणजे दोन एक तासानंतर ओढायला घेऊ आपण. तर आपल्याला समजणार आहे आपल्याला डोलीमध्ये किती मावरा भेटणार आहे तो आणि कुठल्या प्रकारचा मावरा भेटणार आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो डोल ओढताना किती मावरा भेटतोय तो. हे बघा मित्रांनो, आता ना आपण डोल घेतोय आहे आणि बाई इंचामध्ये दोर दिसत असेल त्या दोन्ही साईडून पाट पण आपले वरती आलेत आहेत. डोल ओढायला सुरुवात केली आपण आहे. हे बघा, त्या साईडचा पण पाट वरती आलाय आणि या साईडचा पण, दोन्ही साईडचे पाट आहेत ना वरती आलेत आहेत. तर आता पाठीमागे ना डोल ओढायला घेणार आहोत आपण आणि बघणार आहोत आपल्याला किती मावरा भेटतोय ते. कारण सर्व साईडच्या बोटी बघाल ना तुम्ही, सर्वांनी डोल आहे ना ओढायला सुरुवात केलेली आहे, सोबत टाकलेलं सर्वांनी डोले आणि ओढायला सुरुवात केलेली आहे. तर चला पाठीमागे जाऊन ना आपण पण डोल ओढायला घेऊया. हे बघा पायकस ओढायला सुरुवात केलेली आहे. हे दोन्ही साईडचे पायकस आहेत आणि इकडे डोल ओढायला आता सुरुवात करतोय. हे बघा, हे बघा पहिलीच लेप लागली आहे.
लागले आत तशीच.
ही बघा लेप, पहिलीच लेप लागली.
अरे वरा वरा बसली वरा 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 वरा. ये बाप खूप पण आलो वर. खूप आलो खूप आलो.
खुब्बा खुब्बा,
जाते का नाही? ओ मामा
इकडे मध्ये लेप पण बरीच लागली आहे. बघा इथे खालती ना इकडे शिशाला बघाल ना तुम्ही, लेप बरीच लागलेली आहे.
शाबास.
ही बघा लेप बघा किती लागली आहे,
उडव उडव उडव.
भरपूर लेप लागली आहे. म्हणजे जी चैन असते ना सेंटरची, त्याला बराच बरीच भरपूर लेप लागली. बघा अगं लेप बघा, लेप किती आहे, भरपूर लेप आहे.
तू आता वर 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 मास बस बस बस. ए धर धर ए धर अबू हाताराम.
हे बघा आता आहे ना डोल ओढायला घेतोय आहे. इकडे भरपूर लेप लागलेली इकडे तुम्ही बघितलात. आणि आता आहे ना हे बघ मा मावऱ्याचा मुंडा आहे ना तो पण वरती आलाय आहे.
तेव्हा पुढे जाऊन बघायचं आपल्याला काय मावरा आला तो.
ती जाळ खरं सुद्धा चारी करणार.
मावऱ्याचा वजा बघा, वजा.
अंगावर सुकी मारलेली आहे सर्वांनी.
हा बघा मावऱ्याचा वजा. हा बघा कसला मोठा वजा दिसतोय बघा. त्याच्यामध्ये मावरा पण बऱ्यापैकी दिसतोय. बघूया आपण आता याच्यावर चालू वगैरे आहे ना, याच्यामधून दिसते आपल्याला इथे.
हे पा वर वर बाबा.
हे बघा इकडे चैती वगैरे दिसते आहे.
शिवाट आली नाही कांद्याला.
आता मुंडा आहे ना सोडतोय आपण.
शिवात आली.
हे मुंडा सोडायला घेतला, आता बघूया याच्यामध्ये काय मावरा निघतोय तो.
दोन मारला चालेल.
सर्व बोटी आहेत ना इकडे डोली उचलतात आहे सर्व. इकडे मुंडा सोडतोय आता, मुंड्यामध्ये बघूया आपल्याला काय मावरा आलाय तो.
अरे बस बाबा घे.
मावरा बघा,
आमच्या पेटी आली बघा.
चैती बीती दिसते, चैती
रानात यायला लावून
हे बघा, चैती दिसते, चैती याच्यामध्ये चैती आणि खुबा पण भरपूर आलाय. हे बघा शिंपले असतात ना, शिंपले भरपूर आले ते याच्यामध्ये, खुबा बोलतात त्याला. तरी बघितलं पहिल्या डोलीचा मावरा, याच्यामध्ये चैती जास्त दिसते. बघूया चैती किती निघते ते आपल्याला समजेल आता. ते पहिल्या डोलीचा मावरा आहे.
ए दोन तीन दिवस कोण मामला असा म्हणजे
तर आता ना आपण आहे ना पहिली डोल उचलली आहे मित्रांनो. आता बघायची आपल्याला किती मावरा निघतोय ते याच्यामधून, कारण याच्यामध्ये चैती बरी दिसते. मला वाटते की एक जालीभर पंधरा किलोची जालीभर चैती निघेल असं मला वाटतोय आहे. तुम्हाला दाखवून नंतर किती निघाली ते. दोनच डोली करणार आहोत आपण आज. तर पहिल्या डोलीला हे मावरा भेटला आपल्याला चैतीचा आहे. त्याच्यामध्ये जी शिंपले असते ना म्हणजे खुबी, ती भरपूर आलेली आहे. आणि आता आहे ना आपल्याला दुसरी डोल टाकायची आहे पाण्यामध्ये, आणि ती पण दुसरी डोल आहे ना दोन नाही तर तीन तासानंतर ओढायला घ्यायची आहे. तर बघायचं आपल्याला काय मावरा भेटणार आहे. तर चला पहिले दुसरी डोल टाकून घेऊया. हे पहिल्या डोलीचा मावरा आहे बघा इकडे. याच्यामध्ये शिंपले बरेच दिसतात आहेत. आणि याच्यामध्ये चालू बघाल ना चैती, चैती पण बघा जाडी जाडी चैती आहे याच्यामध्ये. बघा हे बघा जाडी जाडी चैती आहे प्रत्येक इथे बघा. तर चला पाठीमागे जाऊन ना आता दुसरी डोल टाकून घेऊया आपण. हे बघा आता ना इकडे दुसरी डोल आपण टाकायला सुरुवात करतो. आता पहिली डोल ओढून घेतली, पहिल्या डोलला आपल्याला बऱ्यापैकी मावरा आलाय चैतीचा. आणि इकडे दुसरी डोल टाकतो आता. उडव. हे बघा इकडे मुंडा उडवला आता, आणि आता डोल टाकायला सुरुवात करू आपण.
थांबवून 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 हे लेप काढून घे.
ही बघा लेप बघा मगाची किती आहे लेप.
वरचा मस्त आहे, वरचा मस्त आहे रे. गोल टाक, गोल गुतावला सगळं तो बघ ते मग हे.
ही बघा लेप बरीच होती लेप मगाशी. बघा तुम्हाला म्हटलं ना मगाशी लेप भरपूर आलेली. ही बघा किती लेप आलेली आहे. सोड सोड,
ले बघ, ले बघ, ले बघ. अरे लेप टाकला रे सगळी.
लेप बरीच होती मगाशी, भरपूर लेप आहे इकडे बघा. आणि इकडे डोल टाकून घेतो आपण आहे. जाऊ दे, चला जाऊ दे. हे बघा इकडे दुसरी पण डोल आहे ना आपली, सोडून आलेली आहे पाण्यामध्ये. आणि इकडनं आता खालती पाट सोडू आपण. आणि इकडे पाट जातीलच आणि इकडनं दोर लावायला सुरुवात करतो आता आपण. तर इकडनं दोर लावायला सुरुवात करतोय, तर त्या साईडच्या ह्या दोन्ही पण पाट आहेत ना खालती जातील. हे बघा पाट खालती गेले दोन्ही साईडचे. आणि इकडचे ते मार्किंग असतात ना आपल्याला भरपूर, म्हणजे नाही ना करून दहा ते अकरा पाण्यामध्ये आपण आहोत, तर आपल्याला मार्किंग आहेत ना आपल्या अंदाजाने पाच पाच वावाच्या मार्किंग असतात त्या दोरीच्या. इकडे मार्किंग दिसेल बघा आता तुम्हाला आलेली. ही बघा, ही अशी मार्किंग असते. तर मार्किंग नुसार आहे ना दोर सोडायचा. हे बघा पहिल्या डोलीच्या मावऱ्यामध्ये ना मस्त आहे की चैती दिसते जाडी जाडी. ही बघा सर्व जाडी जाडी चैती दिसते. आणि शिंपले आहे ना खुबी खुबी, ही खुबी आहे ना ही भरपूर आलेली आहे याच्यामध्ये. खुबी आली आहे, लेप आली आहे, हे बघा ढोमा वगैरे आलाय आहे, सर्व मिक्स मावरा. पण याच्यामध्ये चैती बऱ्यापैकी दिसते आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे नंतर निवडून जायचं नंतर चैती किती निघते ती. तर आपली आहे ना आता दुसरी डोल पाण्यामध्ये टाकली आहे आणि दुसरी डोल आपण मिनिमम तरी पण दोन तासानंतर ओढायला घेऊ. तर तुम्हाला मी दाखवतो पहिल्या डोलला आपल्याला मावरा किती शॉर्टिंग करून, म्हणजे मावरा निवडून झाल्याच्यानंतर दाखवणार आहे किती मावरा निघाला आहे तो. आणि दुसरी डोल आपण दोन तासानंतर ओढायला घेणार आहोत. तर चला पहिले शॉर्टिंगला बसतो आता, नंतर दाखवतो तुम्हाला मावरा किती निघाला आहे तो शॉर्टिंग करताना. तेव्हा मित्रांनो आपली शॉर्टिंग करून झालेली आहे, म्हणजे मावरा आहे ना सर्व निवडून झालेला आहे. आणि हे बघा यामध्ये आपल्याला जाडी जाडी आज चैती भेटली आहे, चैती आहे. आणि इकडे लेपा जास्ती भेटला जरा आता. हे बघा इकडे चैती आहे, इकडे लेपा आहे आणि याच्यामध्ये कोलंबी, कोलंबी भरपूर थोडीशीच निघालेली आहे. ही बघा, तरी आपल्या पहिल्या डोलीचा आपल्याला मावरा भेटलाय आहे. तर दाखवलं तुम्हाला पहिल्या डोलीला किती मावरा भेटलाय. तर दुसऱ्या लोकेशन पॉईंटला आलेलो आणि इकडे चैती बऱ्यापैकी भेटली, म्हणजे जाडी जाडी चैती भेटली आहे. आपण अगोदर फिशिंग करायचो ना तिथे बारीक चैती भेटायची, ही संपूर्ण जाडी जाडी आपल्याला चैती मिळालेली आहे. आणि कोळंबी आहे ना भरपूर कमी भेटली आहे आपल्याला. तर दुसऱ्या डोला पण बघूया आपल्याला काय भेटतंय. तर दुसऱ्या डोला तुम्हाला दाखवतो डोल उचलताना आपल्याला किती मासली भेटते ती, कुठल्या प्रकारचा मावरा भेटतोय ते तुम्हाला दाखवणार आहे मी.
हे बघा आपले दुसरी डोल आहे ना, आता ओढायला सुरुवात केली आपण आहे. हे बघा इथे इंचामध्ये ना आता दोर आपण घेतोय आहे आणि इकडनं या साईड आता पा पाट पण आपल्या वरती येतील. बघा आता थोडं झालं ना, हे बघा इकडनं पाट वरती येतात आहे. हे बघा पाट वरती आले आपले. बघा त्या साईड जाऊन पाट वरती आलाय आणि इकडे जाऊन पाट वरती घेतोय. हे बघा पाट वरती आले आहेत आणि पाठीमागे आता डोल ओढायला घेतो आपण. चला ओढून घेऊया डोल आता. आणि
का देऊ हाकू
हे बघा डोल ओढायला सुरुवात केली आता इकडे.
कान लाव.
बाकी सर्व बोटी आहेत ना ते पण डोल ओढायला घेतले नाही त्यांनी पण. हे बघा लेप लागली, लेप. हे बघा लेप, बघा लेप किती आहे. मगाशी पण लेप लागले नाही, आता पण लेप लागली आपल्याला. हे बघा डोल ओढायला ना सुरुवात केली आपण आहे. जवला भरपूर लागलाय आहे आणि आता डोल आहे ना आपण पुढे घेऊया आपण ओढायसाठी. पुढे घेऊन बघणार आपला किती जवळा आलाय तो. ह्या डोलीमध्ये मस्त मावरा आलाय आहे. वाजा मोठा दिसतोय. आता बघूया काय मावरा आहे तो नेमका. आता मावरा भरपूर दिसतोय पण काय मावरा ऍक्च्युली समजलं नाही, आपल्या वडल्याच्या नंतर समजेल.
हॅलो
हा बघा मावराचा वाजा बघ कसला आलाय मोठा,
जबरदस्त.
एक नंबर. बघा खतरनाक मावराचा बघ वाजा कसला आलाय, मोठा एकदम वाजा आलाय.
उठव.
कुठे आहे? हा बघा पापलेट पण आलाय मोठा, मोठा पापलेट आला एक.
बोलतोय घे मारा.
हे बघा इकडे आता मुंडा आहे ना आपला सोडून झालाय आहे. आणि मावरा बघूया आता ओतल्यावर काय मावरा येतो.
हे काय धरला हे धर.
पापलेट पण आला एक मोठा याच्यामध्ये. हा बघा मावरा बघा, याच्यामध्ये चैती मस्त दिसते आहे मगापेक्षा. हे बघा चैती वगैरे याच्यामध्ये, भोमा आहे, चैती आहे,
बघू बघू बना बघू बना.
बघा पण आहे बघा बघा. हे आत्ताच्या डोलीचा मावरा आहे. बघा ह्याच्यामध्ये पापलेट पण आलेला, पापलेट बघूया आहे काय. इकडे पापलेट पण होता एक मोठा आलेला. हे बघा चैती बघा, एक नंबर कोलंबी आली आहे पण खतरनाक. मावरा चांगला दिसतोय एकदम. बऱ्यापैकी मावरा भेटला आपल्या या डोलीला. मावरा बघा मावरा.
ए भाऊ चल, मावा गेला.
तर आता या डोलीमध्ये चालू मस्त आली आहे. तर मित्रांनो आपली दुसरी डोल पण ओढून घेतली आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे आता किती मावरा निघतोय त्याच्यामध्ये. पापलेट पण याच्या आतमध्ये आहे मावऱ्यामध्ये, तो पापलेट पण तुम्हाला नंतर दाखवतोय. आणि संपूर्ण मावरा किती आहे ना तुम्हाला थोड्या वेळातच मी दाखवणार आहे. तर आता आहे ना आपल्या दोन डोली ओढून झाल्यात आणि किती मावरा निघतोय तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. आता आपण जातोय बंदरामध्ये, तर तुम्हाला दाखवतो शॉटिंग करतात ते सर्व शॉटिंगला बसतात आहेत आणि शॉटिंग करताना मावरा किती निवडून होतोय ते तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. हे बघा मित्रांनो इकडे ना आपले इथे मावरा आहे ना ते निवडून झालेलं आहे. आणि हे बघा थोडासा फक्त शिल्लक राहिलाय. आणि तुम्हाला म्हणतं मी याच्यामध्ये जाडी कोलंबी असते ना चैती, ती मस्त निघाली आहे. आणि हा एक पापलेट निघाला आहे. बघा जाडी चैती मस्त निघाली आहे. म्हणजे आत्ताच्या डोलीची मासेमारीची कोलंबी आहे. बघा इकडे पण टायनी आहे आणि त्या साईडला जे टायनी आहे. जाडी चैती मस्त निघाली आता. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण गेलो कोळंबीची मासेमारी करायला नवीन लोकेशनला, नवीन जी पी एस पॉईंटला ना आपण कोलंबीची मासेमारी करायला गेलो आणि आपल्याला कोलंबी आहे ना जाडी कोलंबी मस्त भेटली आज आहे. अं, त्याला आपण चैती म्हणतो, काय कायकडे चालू, काय कायकडे चैती, अशी विविध प्रकारची नावं आहेत. तर जाडी कोलंबी मस्त भेटली आपल्याला. तर मित्रांनो तुम्ही बघितला आजची मासेमारी. तर कशी वाटली मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये तुम्ही पुन्हा पुन्हा आपण भेटत राहू. तर चला मित्रांनो भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.